की देशात बोराळे उपोषणात असल्याने आपण तिथं भेट देऊया आपण शनाचाही विलंब न करता आपण या ठिकाणी या उपोषणाला भेट द्यायला आला त्याच्यामुळे जी इथे येण्यामध्ये मला एकनाथ शिंदे साहेबांचा देखील सहभाग आहे ते मला इथे प्रामाणिकपणा त्यांना वेळ नाही त्यांचे दौरे मी त्या अँबुलन्स मध्ये बसतो आणि मुंबईला मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो माननीय मंत्री महोदय दोन दिवसापूर्वी या शहरामध्ये समर्थनामध्ये मोर्चा निघाला पोलिसांचा परंतु या शहराच्या कोणत्याही पाण्याकोपऱ्यामध्ये लोक या ठिकाणी मावायला जागा पाय ठेवा सुद्धा जागा शहरामध्ये कुठेही नव्हती जेवढे लोक शहरात होते तेवढेच लोक बाहेर होते आपल्या मागण्या घेऊन हा समाज अत्यंत शांततेच्या मार्गाने आपल्या मागण्या या ठिकाणी मांडत आहे माझा जेवढा अनुभव आहे आपलं पूर्ण झाल्याप्रमाणे मी आपण आल्या आल्या आले तुम्हाला सांगितलं की देपराळे उपशमात असल्या आपण तिथं भेट घेऊया आपण क्षणाचाही विलंब नाही करता आपण या ठिकाणी या भेट भेटायला आलात त्याबद्दल मी समाज बांधवांच्या आभार व्यक्त करत असताना या ठिकाणी सांगितल्या इतर कोणाची सुद्धा त्यांना अन्याय करायचा नाही त्यांना आदिवासीवरती अन्याय करायचा नाही इतर कोणत्याही समाजावरती अन्याय करायचा नाही त्यांनी जो मतलब कोरोना सांगितला आपण मान्य मुख्यमंत्री माने उपमुख्यमंत्री शिंदे साहेब फडणवीस साहेब अजितदादा यांच्या कानी हा विषय आता अर्जुन गौरी जसं सांगितलं की आमचा एक सहकारी काही समाजाच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसतो त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर नक्की घालणार आहे आणि शिंदे साहेबांच्या पुढाकाराने ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर देखील घालू पण हे सगळं करत असताना जी आंदोलन करणारी व्यक्ती आहे तिची देखील प्रकृती चांगली असली पाहिजे याच भावनेनं मला आणि अर्जुन भाऊला माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी देखील सांगितलं की मागण्या या शासन दरबार दरबारी येत असतात त्याच्यावर योग्य तो निर्णय घेत परंतु दीपक जाऊन भेटलं पाहिजे त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि माझ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत त्याच्यामुळे दीपकजी इथे येण्यामध्ये माननीय एकनाथ साहेबांचा देखील सहभाग आहे हे मला इथे प्रामाणिकपणा सांगितलं पाहिजे आणि दुसरं एक मला जे समाधान वाटलं ते आपल्याला देखील असेल माझ्याशी चर्चा करत असताना दुसऱ्या कोणाचं तरी काढा आणि आम्हाला द्या अशी दीपकजींची भूमिका नाही आदिवासी बांधव आणि वगैरे देखील सुखी राहिले पाहिजेत त्यांचं जे आहे त्याच्यातलं काही कमी होता कामाने पण आम्हाला देखील आमचा न्याय मिळाला पाहिजे ही दीपर्जी तुमची जी भूमिका आहे आणि तुम्ही सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत मी विश्वासानं सांगतो की गेल्या गेल्या साहेबांच्या कानावर घालेत सोबत भाऊ पण असतील वेळ पडल्यास आम्ही मुख्यमंत्री मोदयांकडे देखील जाऊ आणि ही कोंडी फुटण्यासाठी एखाद्या बैठकीचं जर आयोजन करावं लागलं तर ती देखील विनंती आम्ही मुख्यमंत्री मोदयांना करू कारण आठ दहा दिवस आमरण उपोषण करणं काही न खाता उपोषण करणं हे केवढं मोठं काम आहे हे समजणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्याच तुमच्या प्रकृतीची चौकशी करायला मी आलोय तुम्ही जे जे काही मला सांगितलं ते शासन दरबारी वाढण्याची हमी आज या तुमच्या आंदोलनामध्ये मी घेतो आणि आपण पुन्हा एकदा काळजी घ्यावी ती विनंती करतो मी एकनाथ शिंदे साहेबांना मी नाट्यवरती नकल कारण मी पण सोळा दिवस केलं देवासाहेबांची बोलणं झालं आणि ते पॉझिटिव्ह होते त्याच्यामुळे त्यांचे विषयी आमच्या मनात जात नाही आणि मला या उपोषणाला भेट द्यायला पहिले आमदार आले हे म्हणजे कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं उपोषण असेल भाऊ पहिल्याच दिवशी आमदार भेटायला आले साहेब आणि दुसरे आमदार मांत्री यांचे मोठे बोलते अरविंद भाऊ साहेब म्हणजे हे पहिल्या दिवशी आले आणि आज आपण घरी मामा सुद्धा येऊन गेले पण आज तुम्ही आल्यानंतर म्हणजे एक थोडासा आमचा आत्मविश्वास वाढला की आता आमचा मी आज सकाळीच पत्रकारांना विचारलं होतं एकोणीसशे आठ्या काळात शिष्टमंडळ येणार आहे का म्हटलं मी दोन दिवस वाट पाहतो मग शिष्टमंडळ मी हा वेळच त्याच्यामुळे दिला लोकांना शांत केलं घरी जाऊ दिलं आणि म्हटलं दोन दिवसात जर शिष्टमंडळ आलं तर बरं नाही तर मी त्यांना वेळ नाही त्यांचे दौरे आहेत मीच मध्ये बसतो मुंबईला मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो मला असं वाटतं तर ती वेळ येणार नाही साहेब आपण आला आपले आभार मानतो आणि शंभर टक्के अपेक्षा व्यक्त करतो की आपण आता ही चर्चा पुढं